माऊली रामकृष्ण हरी. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग, ओवी क्रमांक सहाशे एकतीस ते आठशे चौऱ्याऐंशी पर्यंत. यामध्ये माऊलीने कर्ता आणि कर्त्याचे प्रकार सांगितले. सात्विक कर्ता, राजस कर्ता आणि तामस कर्ता. सात्विक कर्ता कोण याचं उत्तर माऊली देतात, जो प्रत्येक कार्य उत्साहाने निर्विकार मन करून फळाची आशा न धरता मोठ्या हिमतीने कार्य करतो तो सात्विक कर्ता होय. ज्याची देहबुद्धी नाश होते तो सात्विक कर्ता होय. उदाहरणार्थ चंदनाचे झाड आपण फळाच्या प्राप्तीसाठी लावत नाही किंवा नाग नागवेलीचा वेलसुद्धा फळाच्या आशेने लावत नाही. तसं फळाच्या आशेने न कर्म करणारा व्यक्ती सात्विक कर्ता असतो. राजस कर्ता इथे माऊली सांगतात, जो फळाच्या आशेने कर्म करतो, हिंसकपणा वागतो, वासना, मन, वाचा अपवित्र ज्याची असते, जो शरीराने इतरांना दुःख देतो तो तामस कर्ता होय, राजस कर्ता होय. तामस कर्ता जो सतत इंद्रियाच्या अधीन राहतो, मूर्खासारखं वागतो, कपट करतो, आळस, दुर्मुखलेला, परमार्थाच्या बाबतीत चेंगट असणारा, इतरांचा घात करणारा, दुसऱ्यांचे गुण घेणारा आणि इतरांना आपले दोष देणारा, ज्याप्रमाणे सापाला दूध पाजलं तर तो विषच ओकेल असा तामस कर्ता असतो. बुद्धीचे आणि धैर्याचे माऊलीने इथे गुणांच्या योगाने प्रकार सांगितलेत. उत्तम, मध्यम, निकृष्ट, विहित, काम्य, निषिद्ध अशा प्रकारचे बुद्धी आणि धैर्याचे प्रकार माऊली येथे सांगतात. मग सात्विक बुद्धी काय? तर कर्ममार्ग, संन्यास मार्ग, चांगले कर्तव्य करणे, निषिद्ध कर्माचा त्याग करणं, मनामध्ये अभय न अभय धरणे, बंध मोक्ष या पलीकडे जाऊन विचार करणारी बुद्धी सात्विक बुद्धी असते. राजस बुद्धी धर्म अधर्म, कार्य अकार्य यांचा निर्णय जो करत नाही, ज्याप्रमाणे आंधळ्याला रात्र आणि दिवस यामधला फरक कळत नाही, भ्रमर परागकण सोडून लाकडालाच कोरत बसतो, असा जो कोणी वर्तन करतो ना तो राजस बुद्धीचा व्यक्ती होय. तामस बुद्धी अधर्मालाच धर्म मानून चालतो, खोट्यालाच खरं मानून चालतो, निषिद्ध कर्मच चांगले मानतो. जसे चोर, राक्षस हे स्वतःलाच हुशार समजतात आणि इतरांना मूर्खात काढतात, ते तामस बुद्धीचे लोक होत. धैर्य, सात्विक धैर्य, मन, प्राण, इंद्रिय यांच्या क्रिया शास्त्राला धरून जो करतो, इंद्रियांना ताब्यात घेऊन प्रवृत्तीकडून निवृत्तीकडे ज्याचा प्रवास असतो ना, तो सात्विक धैर्याचा व्यक्ती होय. राजस धैर्य, धर्म, अर्थ, काम या तीन पुरुषार्थावर ज्याचं लक्ष असतं, ज्याच्यासाठी मोक्ष नसतोच, तो राजस धैर्याचा व्यक्ती होय. तामस, झोप, आळस, दुष्टबुद्धी, इतरांना दुःख देणे, मद न सोडणे हा तामस बुद्धीचा व्यक्ती होय. सुख, माऊलीने सुखाची व्याख्या केली. जिथे जीवत्वाचा नाश पाव नाश होतो आणि शिवत्व निर्माण होतं ते सुख होय. मग सात्विक सुख कोणते? अभ्यासाने भगवंताच्या ठिकाणी जीव रममाण करणे, दुःखाचा नाश करणे, यासाठी त्याला त्रासही सहन करावा लागतो. हे सुख म्हणजे औषधासारखे सुरुवातीला गोड पण शेवट मा सुरुवातीला कडू पण शेवट मात्र गोड असतो. राजस सुख हे सुरुवातीला गोड असतं पण शेवट फार वाईट असतो. जसे दारू पिणे, कर्ज काढून लग्न करणे, वेश्यागमन करणे, व्यसनाच्या अधीन राहणे हे राजस सुखाचे लक्षण होत. तामस सुख मोहात पाडणारे आणि शेवटी दुःख देणारेच. मांसाहार, मांस खाणे, मद्य म्हणजे दारू पिणे, आळसाने वागणे हे तामस सुखाचे लक्षण होत. तामस राजस सुख हे सुरुवातीला बरे वाटतात पण याचा शेवट मात्र कधीच चांगला होत नाही. म्हणून सात्विक वृत्तीने वागणारा, सात्विक बुद्धीने चालणारा, सात्विक सुखाची अपेक्षा करणारा हा व्यक्ती सर्वश्रेष्ठ समजला जातो. रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.